हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाच्या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने राखी बांधण्याचा विधी काय आहे, त्याचबरोबर राखी बांधताना त्या राखीला आपण किती गाठी बांधल्या पाहिजे, राखी बांधताना आपल्या भावाच्या कल्याणासाठी उत्तम आरोग्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला राखी बांधण्याचा शास्त्रोक्त पद्धतीचा विधी काय आहे, त्याचबरोबर राखी बांधताना राखीला आपण नक्की किती गाठी बांधल्या पाहिजे, कोणता मंत्र म्हटला पाहिजे त्यासोबत, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला समजून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. अगदी लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले बहीण भाऊ परिस्थितीनुसार वे एकमेकांपासून वेगळे राहत असतात, तरीही लहानपणापासूनच्या आठवणी त्यांनी हृदयातील कप्प्यात जपून ठेवलेल्या असतात. हा चिरंतन ठेवा रक्षाबंधनाच्या प्रसंगी त्यांना आधार देत असतो. बहीण भाऊ रक्षाबंधनाच्या निमित्ताने एकत्र येतात. बरेच बहीण भाऊ एकमेकांचे प्रेरणास्रोत देखील असतात. राखी म्हणजे काय, तर रक्षाला म्हणजे जी काही राखी आहे त्या राखीला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची देखील परंपरा वैदिक काळापासूनची आहे आणि आजपर्यंत देखील ती आपण जपलेली आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत आपण राखी म्हणतो, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. मध्यकाळात याला राखी म्हटलं जाऊ लागलं असे सांगितले जाते. देशाच्या प्रत्येक प्रांतात तर याला प्र वेगवेगळं नाव आहे. दक्षिण भारतात नारळी पौर्णिमा म्हणतात, बलेव आणि अवनी अवित्तक, तर राजस्थानमध्ये रामराखी आणि चुडा राखी देखील म्हटलं जातं. तर राखी बांधण्याची देखील शास्त्रोक्त पद्धत आहे. वर्षीचं रक्षाबंधन उद्या सोमवारी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा श्रावणी सोमवारचा योग देखील आहे. श्रावण पौर्णिमा ही अठरा ऑगस्टला उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. रक्षाबंधनानिमित्त विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र हे एका कवचाप्रमाणे काम करतं अशी मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेलाच भद्रा योग देखील आहे. भद्रा काळ अशुभ मानला जातो, कारण भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य आपण करत नाहीत. भद्रा काळ नेमका काय असतो, यावर्षी भद्रा काळ किती काळ आहे, किती वाजेनंतर आपण राखी बांधू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला कळेल की या वर्षीचा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नेमका काय आहे. शास्त्रोक्त पद्धतीने रक्षाबंधन नेमकं कसं करायचं, तर बघा, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये राखी घ्यायची, अक्षता घ्यायच्या, अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ घ्यायचे अक्षतांसाठी, कुंकू घ्यायचं, कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा, कुंकू ठेवण्यासाठी तुम्ही छोटी वाटी वापरू शकता, म्हणजे ते गंध जो आपण बनवतो तो इकडे तिकडे ताटामध्ये पसरणार नाही. निरांजन तयार करून घ्यायचे, तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यायचं. राखीचे साहित्य असलेलं ताट किंवा ते ताम्हण आपण सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये न्यायचे, कारण रक्षाबंधनाची सुरुवात ही आपल्या देवांपासून करायची असते. तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती जर असेल देवघरात, प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्ण असतोच, किंवा आपलं जे आराध्य दैवत असेल, गणपती बाप्पा असेल, कुलदैवत असेल, कोणत्याही देवाला एक राखी तुम्ही अर्पण करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही त्या देवघराला सर्व देवांना ओवाळून घ्यायचं आणि देवघरालाच तुम्ही राखी अर्पण करून देऊ शकता. देवघराच्या एखाद्या कोपऱ्यात तुम्ही राखी बांधून दिली तरीही चालेल. रक्षाबंधनाचा विधी सुरू असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या भावाला पाटावरती बसवायचं आहे. भावाचं तोंड पूर्वेला येईल अशा स्थितीत आपण बसायचं आहे. पाटाभोवती छान रांगोळी काढायची, भावाला पाटावरती बसायला सांगायचं. पूर्व दिशेला तोंड करून बसवल्यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं, त्यामुळे भावाला पूर्व दिशेला तोंड करून बसायला सांगायचं आहे. राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी आपल्या डोक्यात असलं पाहिजे. काहीच उपलब्ध नसेल तर डोक्यावर रुमाल घेतला तरीही चालेल. रक्षाबंधनाचा विधी सुरू करताना बहिणीने प्रथम भावाच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर गंध लावल्यानंतर अक्षता लावायच्या. आशीर्वाद म्हणून थोड्याशा अक्षता भावाच्या डोक्यावरती देखील आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर ताटामध्ये तुम्ही जर एखादा सोन्याचा दागिना ठेवला असेल, एक रुपयाचं नाणं, खोबऱ्याची वाटी किंवा नारळ ठेवण्याची देखील पद्धत बऱ्याच भागामध्ये असते. तर तुमच्या भागाप्रमाणे तुम्ही सोन्याचा दागिना ठेवलेला असेल किंवा खोबऱ्याची वाटी असेल किंवा नारळ ठेवलेला असेल तर ते नारळ देखील भावाच्या वरून ओवाळून घ्यायचं. त्यानंतर भावाचं औक्षण करायचं. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावरती आपल्याला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधायची आहे. रक्षाबंधन करताना आपल्याला मंत्रोच्चार देखील करायचा आहे. तर राखी बांधताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे मी तो तुम्हाला पुढे सांगणारच आहे. राखी बांधताना जर तो मंत्र आपण म्हटलो तर त्यामुळे त्या राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असं म्हटलं जातं, म्हणून आपल्याला तो मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जी मिठाई आणलेली असते ती मिठाई बहीण भावाने एकमेकांना खाऊ घालायची आहे. मिठाई खाऊ घातल्यानंतर भाऊ बहिणीपेक्षा मोठा असेल किंवा छोटा असेल तरीही बहिणीला त्याने नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर बहिणीसाठी तुम्ही जे काही गिफ्ट आणलेलं असेल, वस्त्र घेतलेलं असेल, दागिना घेतलेला असेल, जी काही भेटवस्तू तुम्ही घेतलेली असेल ती आपल्या बहिणीला देऊन करायची आहे आणि बहिणीच्या सुखासाठी, सुखी जीवनासाठी प्रार्थना देखील त्या भावाने करायची आहे. तर असा हा साधा आणि सोपा रक्षाबंधनाचा शास्त्रोक्त पद्धतीचा विधी आहे.
आता रक्षाबंधन करताना म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भावाच्या मनगटावर राखी बांधतात त्यावेळेस आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र असा असतो, एनो बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षेमाचल माचल. येनो बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षेमाचल माचल. सिंदूर सौभाग्यवर्धनम पवित्रम पापनाशम आपद हरते नित्यम लक्ष्मीस्तिष्ठती. तर हा मंत्र आपण ज्यावेळेस रक्षाबंधनाचा विधी करत असतो म्हणजे कपाळावरती टिळा लावतो, राखी बांधतो हातावरती, त्यावेळेस आपल्याला एकदा हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस आपण भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधतो त्यावेळेस त्या राखीला तीन गाठी माराव्यात असं म्हटलं जातं. पण तीन गाठीच नक्की का मारायच्या याचं कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं. तेच कारण आता आपण जाणून घेणार आहोत की राखी बांधताना त्या गाठीला त्या राखीला तीन गाठी का मारायच्या. कोणी कोणी राखी चोपडी असते ती सटकून जाऊ नये म्हणून चार पाच गाठी मारून ठेवतं, कोणी दोन मारतं, कोणी एक मारतं. तर राखीला तीन गाठी मारायच्या असतात, कारण राखीला आपण ज्या तीन गाठी बांधतो तर त्या तीन गाठींचा संबंध त्रिदेवाशी असतो. त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश. तर ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना स्मरून त्या तीन गाठी मारल्या जातात, बांधल्या जातात असं म्हटलं जातं. हे जे त्रिदेव आहेत ते संपूर्ण जगाचा सांभाळ करतात, म्हणून आपल्या भावाला बहीण ज्यावेळेस राखी बांधते त्यावेळेस या तीन देवांचं स्मरण करून ती राखीला गाठी मारत असते. त्यामुळे राखीला नक्की तीन गाठी मारल्या पाहिजे. तीन गाठी मारण्याचा दुसरा एक तर्क असा सांगितला जातो की पहिली गाठ जी असते ती भावाच्या दीर्घायुष्यासाठी असते, दुसरी गाठ जी असते ती बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी असते आणि तिसरी जी गाठ असते ती बहीण भावाच्या नात्यातील गोडवा कायम टिकून राहण्यासाठी असते. तर या दोन कारणांमुळे राखी बांधताना नेहमी तिला तीन गाठी मारल्या पाहिजे किंवा मारल्या जात असतात. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की राखीच्या धाग्याला तीनच गाठी बांधाव्या असं का म्हटलं जातं. त्याचबरोबर शास्त्रोक्त पद्धतीने रक्षाबंधन नक्की कसं करायचं असतं, राखी बांधताना भावाच्या कल्याणासाठी, उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा असतो, अशी संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आता आलेली असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ जर बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेलं जे बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे रोजचे जे नवनवीन व्हिडिओ येत राहतात त्यांचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर रक्षाबंधनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.